चौथ्या टप्प्यातल्या मतदानाचं खरं तर आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आपण पाहतोय की प्रचाराच्या तो तोफा ज्या आहेत संध्याकाळी त्या ठिकाणी थंडावणार आहेत. आप्पा, तुम्ही प्रचारात होतात, मतदारांपर्यंत पोहोचलात, कसा प्रतिसाद तुम्हाला मतदारांचा मिळाला, काय विश्वास वाटतोय?
मावळ लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराचे सांगता होते आणि या सांगतेसाठी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब येतात. मला शंभर टक्के खात्री आहे, या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये संपूर्ण विभागामध्ये प्रचार केल्यानंतर या प्रचारादरम्यान अनेक कार्यकर्ते महायुतीचे सहभागी झाले होते. मतदाराचा मोठा विश्वास माझ्यावरती आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदार या लोकसभा मतदारसंघातील कौल माझ्या बाजूने देतील.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत आहेत, आता रोड शो होणार आहे, कसं रोड शोचं नियोजन असणार आहे?
सन्मान्य मुख्यमंत्र्यांचा रोड शो चिंचवड गावापासून चालू होतोय. चिंचवड, पिंपरी, पिंपरी कॅम्प, त्याचबरोबर काळेवाडी, रहाटणी आणि थेरगावमध्ये त्याची मुख्य जो जो छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे त्या ठिकाणी सांगता होते.
हॅट्रिकचा विश्वास आणि किती मताधिक्याने विजयी व्हाल, काय विश्वास?
शंभर टक्के माझी हॅट्रिक होणार आणि माझाच रेकॉर्ड गेल्या वेळेचा दोन हजार एकोणीसचा मी तोडणार, एवढं मी तुम्हाला सांगतो.
या प्रचारामध्ये महायुतीचे सगळेच घटक पक्षांनी तुमचं काम केलं, कसा राहिला एकंदरीत तुमचं सगळ्यांचं एक कम्युनिकेशन?
या निवडणुकीमध्ये महायुतीच्या घटक पक्षाचे सगळे नेते मंडळी या प्रचारादरम्यान सहभागी झाले. देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदीजी, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री गडकरीजी, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, त्याचबरोबर उदयजी सामंत, गुलाबराव पाटील, अनेक दिग्गज मंडळी या प्रचारादरम्यान या ठिकाणी आले. भारतीय जनता पक्षाचे प्रांतिक अध्यक्ष बावनकुळेजी, त्याचबरोबर जानकरजी. आपण पाहिलं असेल महायुतीच्या घटक पक्षाचे साही आमदार या विधानसभेचे प्रचारात सहभागी झाले होते. याचबरोबर भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आरपीआय युतीचे सगळे प्रमुख मंडळी या महायुतीच्या रॅलीमध्ये सहभागी होऊन प्रचाराची धुरा त्यांनी सांभाळली होती.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये केलेला विकास आणि महायुतीने बांधलेली एक मोठ या जोरावरती या निवडणुकीमध्ये शंभर टक्के माझा विजय निश्चित आहे. हॅट्रिक तर होणारच, पण गेल्या वेळेला जे मताधिक्य मिळालं होतं त्याचा रेकॉर्ड मीच मोडणार असा आशावाद या ठिकाणी आप्पा बारणे यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भानुदास येरोळेसह मी atulpardeshi, आपलाआवाज, मावळ.